पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर, अजितदादांबरोबर चर्चा होईल आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याचा निर्णय काही कालावधीमध्ये होईल याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु जे काही वाटप झालं, हे खातं याला मिळालं, हे खातं त्याला मिळालं, म्हणजे खाती वाटप पण तुम्ही करून टाकलेलं आहे. तर मला असं वाटतं की तशी चर्चा तिथं झालेली नसावी आणि चुकीचं कुठं रेकॉर्डवर राहू नये. परंतु माननीय शिंदे साहेबांना सन्मानपूर्वक चर्चेला बोलवलेलं होतं, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापनेचा निर्णय हा राज्य पातळीवर होईल याची पूर्ण खात्री मला आहे.
त्यांचा एक फोटो प्रसार माध्यमांवर फिरवला जातोय, नाराज आहेत असं दाखवलं जाते, नाराज आहेत का मुख्यमंत्री?
ते फोटोवरनं मला सध्या हल्ली लॉजिकच कळेना असं झालेलं आहे की एखादा फोटो बघून माननीय एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत, अजितदादांचा बुके देताना फोटो बघून त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे, आता माझ्या मनात नक्की काय चाललेलं आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत कसं पोचतं हे फारच मोठं गूढ आहे आणि ते कधी गूढ उकलणार आहे याचा प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. मला असं वाटतं की काल मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी अमित शहा साहेबांना भेटले ते अतिशय चांगलं वातावरण होतं, सकारात्मक वातावरण होतं. कुठेही असं तुम्ही जे म्हणताय की चेहऱ्यावर नाराजी आहे, चेहऱ्यावर नाराजी नाही, हे सगळं म्हणजे तुमचा आदर करून सांगतो की तुम्ही ठरवत असता. म्हणून 1:30 वाजता रात्री ज्यावेळी दिल्लीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब प्रसारमाध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आणि सरकार स्थापनेच्या दृष्टिकोनातनं ही चर्चा झाली आणि त्याच्यातनं पुढं आम्ही जातोय. आज परत आम्ही बसू आणि त्याच्यातनं निर्णय घेऊ. त्याच्यामुळं कुठं कोण नाराज होतं, काय होतं आणि ते तुमच्यापर्यंत कसं काय पोचतं याची आता बहुतेक चौकशी करावी लागणार.
आज महायुतीची बैठक होती, परंतु ती रद्द झाल्याचं समजलं.
नाही, बैठक होती, बैठक होणार आहे, नाही होणार आहे, हे सगळं केंद्रीय नेतृत्व आणि आमचे तिन्ही नेते ठरवणार आहेत. त्याच्यामुळं बैठक होईल की नाही याच्याबद्दल शंका व्यक्त करण्यापेक्षा आपल्याला निर्णय अपेक्षित आहे आणि तो निर्णय लवकरात लवकर होईल.
एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यासाठी तयार आहेत का? केंद्रीय नेतृत्वाने त्यांची काही या बाबतीत मनधरणी केली आहे का की तुम्ही स्वीकारा म्हणून? शिंदे साहेब म्हणाले होते की जे केंद्रीय नेतृत्व ठरवतं तो निर्णय मान्य असेल, तर उपमुख्यमंत्री पदाच्या
पण जे केंद्रीय नेतृत्वानं ठरवलेलं असेल ते शिंदे साहेबांना माहीत असेल आणि शिंदे साहेबांच्या मनातलं काय ते केंद्रीय नेतृत्वाला माहिती असेल. आज आमचा पक्ष शिवसेना हा स्वतंत्र आहे, धनुष्यबाण निशाणी आमची आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करावं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब अमित शहा साहेबांचे जे काय बोलले असतील, अमित शहा साहेब शिंदे साहेबांचे जे काय बोलले असतील, हे सगळंच प्रसारमाध्यमाला यावं असं मला वाटत नाही.
तर उपमुख्यमंत्री स्वीकारणार आहे.
मी तेच सांगितलं ना, आम्ही आमच्या पक्षाचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब तो निर्णय घेतील. परंतु आमची प्रामाणिकपणानं प्रत्येकाची भावना आहे की शिंदे साहेबांनी पूर्ण सरकारमध्ये राहावं, त्यांनी सरकारमध्ये काम करावं आणि सरकारला एकत्रपणानं पुढे घेऊन जावं. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो. काल देखील मोठ्या मनानं त्यांनी दिल्लीमध्ये सांगितलं की मी पदापेक्षा मी लाडका भाऊ झालो याचं मला समाधान आहे. मला असं वाटतं की याच्या पलीकडचं ते एक स्टेटमेंट काय असावं. आणि एखादी व्यक्ती ज्यावेळी या सगळ्या गोष्टीवर राजकीय मात करून असं सांगते की मला त्या गोष्टीमध्ये समाधान आहे, असा अनेकांनी आदर्श घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
त्यांनी त्यांच्यासोबत जाताना देखील एका लाडक्या सहकार्याला नेलं होतं. त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही तर udaySamant उपमुख्यमंत्री होणार अशी चर्चा सुरू आहे.
नाही नाही, याच्यामध्ये काही तथ्य नाही. मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन व्हायला आलं आणि निवडणुका आलं की सूत्रांची संख्या देखील फटाफट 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 वाढते, त्याच्यामुळं असं काही नाही. मी परवा देखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदे साहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे, आमच्यासोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे आता माझंच असं नाव, अनेकांची नावं आली, पण अनेकांच्या नावाला जर विचारलं तर आमची पहिली पसंती आणि पहिलं नेतृत्व कोणी करावं तर ते आमच्या नेत्यानंच करावं, एकनाथ शिंदे साहेबांनीच करावं, ही आमची स्पष्टपणाची भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही मनामध्ये किंतु परंतु नाही.
लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये नवीन गोष्ट.
पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर, अजितदादांबरोबर चर्चा होईल आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याचा निर्णय काही